मायबाप शेतकऱ्याचा दिलदार मित्र बंडूकाका बच्छाव. मंदिराचा जीर्णोद्धार केला, बंद पडलेला बाजार सुरू केला, शेतमालासाठी शेड उभारली, शेतकऱ्यांसाठी अवघ्या पाच रुपयात पोटभर राईस प्लेटची सोय केली, बाजार समितीत भरभक्कम आणि भरीव काम केलं. मायबाप शेतकऱ्याचा फायदा व्हावा म्हणून ज्यानं कष्ट घेतले, प्रचंड मेहनत घेतली आणि सदैव मदतीला धावून गेले, अशी व्यक्ती म्हणजे मालेगावचे बंडू काका. बंडू काका बच्छाव हे व्यक्तिमत्व मालेगावच्या बाजार समितीतील शेतकरी व्यापाऱ्यांसाठी एक मित्र, भाऊ आणि कुटुंबातला व्यक्ती असल्यासारखंच आहे. त्याला कारण आहे त्यांनी बाजार समितीत दूरदृष्टी ठेवून केलेली जबरदस्त कामे. शेतमाल कोणताही असो, त्याचा योग्य भाव शेतकऱ्याला मिळवून देण्यासाठी जे जे लागेल ती सर्वतोपरी मदत करण्यासाठी बंडूकाका बच्छाव यांनी प्रचंड कष्ट घेतले. सामान्य शेतकऱ्यासाठी त्यांनी घेतलेले अनेक निर्णय मोलाचे ठरलेत. कधी शेतमालासाठी भव्य शेड उभारणी असेल किंवा कधी शेतकऱ्याला पिण्याचं पाणी असेल, बंडू काकांनी शेतकऱ्यांसाठी काम करत असताना कोणतीच कसर सोडली नाही. मग शेतीत वेगवेगळे प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार असो किंवा मग अवघ्या पाच रुपयात राईस प्लेटच्या जेवणाची सोय सुरू केली, खास योजना असो, बाजार समितीत बंडू काका यांनी कामाचा झपाटाच लावला होता. मालेगावातील मका उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत होते. हा प्रश्न कायमचा निकाली काढायचं बंडू काकांनी ठरवलं आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात तीन ते चार एकराचं कॉन्क्रिटीकरण केलं. हे काम त्यांच्या पारदर्शी व्यवहाराचं उदाहरण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण उत्तम आणि अत्याधुनिक कॉन्क्रिटीकरणाचं तेव्हा केलेलं काम आता दहा बारा वर्षांनंतरही सुस्थितीत आहे. दिवसभर वर्दळ असलेला हा मार्ग आजही तितकाच देखणा आहे. बंडू काकांनी तेव्हा केलेल्या कामाची पोचपावती आजही ठळकपणे दिसते. इतकंच काय तर बाजार समितीच्या आतल्या कामाचं डांबरीकरण असेल, फळ बाजारातलं कॉन्क्रिटीकरण असेल, या कामांनी बळीराजालाच नव्हे तर हमाल, व्यापारी, मापारी आणि बाजार समितीतल्या कर्मचाऱ्यांचा त्रास कायमचा मिटवला. शिवाय बाजार समितीची शोभा आणि आवाकाही यामुळे वाढायला मदत झाली ते वेगळं. काम अनेक, नाव एक. बाजार समितीच्या आवारातील दुर्लक्षित ग्रामदैवत म्हसोबा महाराज मंदिराचा जीर्णोद्धार, बाजार समितीच्या प्रवेशद्वाराचं नामकरण आणि सुशोभीकरण, बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच सामाजिक उपक्रम राबवत रुग्णवाहिका आणि वैकुंठ रथ सेवा शुभारंभ, रावळगाव साखर कारखान्याकडून निधी मिळवत भव्य जलकुंभ उभारणी. ही सगळी काम करताना बंडू काकांनी बाजार समितीचे लाखो पैसेही वाचवले. यातच त्यांच्या अनोख्या कार्यपद्धतीची चुणूक दिसून येते. जिथे याआधी फक्त व्यापारी बांधवांना पिण्याचं पाणी मिळत होतं, तिथे आता शेतकऱ्यांनाही त्याच जागी पाणी मिळावं यासाठी बंडू काकांनी केलेल्या प्रयत्नांना यश आलं. यासोबत बंडू काकांनी बाजार समितीच्या आवारात कूलर्स बसवले आणि शेतकऱ्यांना थंड पाण्याची व्यवस्थाही करून दिली. बंडू काकांना जितकं भान शेतकऱ्यांसाठी होतं, तितकीच काळजी शेतकऱ्यांच्या मालासह त्यांच्या मुक्या जनावरांचीही होती. यासाठीच बंडू काकांनी मुक्या प्राण्यांसाठी हाळ, शेड, कॅटल शेड, खोडा आणि धक्का यासारख्या सुविधाही करून दिल्या. त्यामुळे शेतमाल विक्रीसाठी येणारे बैलगाडे, विक्रीसाठी येणाऱ्या गायी, म्हशी, बैलजोड्या आणि बकऱ्या या मुक्या जनावरांची, त्यांच्या पिण्याच्या पाण्याची, निवाऱ्याची गैरसोयही बंडू काकांनी कायमची दूर करून टाकली. या प्राण्यांसाठी त्यांनी पशुवैद्यकीय सेवा देण्यासाठी विशेष प्रयत्न केले. महत्त्वाचं म्हणजे बंडू काकांनी हिरवा भाजीपाला आणि चारा यावरचा असलेला सक्तीचा करही तातडीनं रद्द केला. यातूनच बंडू काकांच्या शेतकरी हिताचा विचार अधोरेखित होतो. शेतकऱ्यांसाठी जाचक आणि सक्तीची प्रति क्विंटल मागे दोन किलो धान्याच्या कटौती आणि सक्तीची दहा रुपये खुशाहीही बंडू काकांनी कायमची बंद करून टाकली. याचा फायदा हजारो शेतकऱ्यांना झाला. भाजीपाल्यावरील जकाती विरोधातही त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. जिथे जिथे शेतकऱ्यावर अन्याय होईल तिथे आवाज उठवण्यासाठी बंडू काकांनी पुढाकार घेतला. मुंगसे कांदा मार्केट सुरू करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी भव्य मार्केटही सुरू केलं. याचा थेट फायदा असंख्य शेतकरी आणि व्यापाऱ्यांना झाला. या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला. दिवंगत कर्मचाऱ्यांच्या मदतीला धावून जाणं असो, दिव्यांग, निराधार आणि गरजूंना नोकरीची संधी देणं असो किंवा अनुकंपाद्वारे नोकरी मिळवून देण्यासाठी बंडू काकांनी केलेले विशेष प्रयत्न असो, बंडू काकांनी केलेले काम अफाट आहे. याच अफाट कामामुळे त्यांना शेतकऱ्यांकडून अफाट प्रेम आणि पाठिंबाही मिळत गेला. यामुळे बंडू काका बच्छाव मालेगावमधील शेतकऱ्यांच्या घरातला एक हक्काचा माणूस बनला. आज मालेगावात बंडू काकांची ओळख मायबाप शेतकऱ्याचा दिलदार मित्र अशी का बनलीय हे आता वेगळं सांगायला नको. मायबाप शेतकऱ्याचा दिलदार मित्र बंडू काका बच्छाव.